करवीर तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं सुमारे 150 ज्येष्ठ नागरिकांना पावसाळी छत्रीचं वाटप करण्यात आलं. ज्येष्ठ नागरिक हे समाजाचा कणा असून त्यांचा सन्मान राखणं हे आपलं कर्तव्य आहे, असं जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी नमूद केलं. उचगाव इथं हा कार्यक्रम पार पडला. करवीर तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं दरवर्षी ज्येष्ठ नागरिकांना आणि गरजूंना पावसाळी छत्रीचं वाटप केलं जातं. यावर्षीचा कार्यक्रम उचगाव इथं पार पडला. तालुका प्रमुख राजू यादव यांच्या पुढाकारातून सुमारे 150 ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करण्यात आलं. जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्या हस्ते वितरण झालं. पावसापासून संरक्षण मिळण्याबरोबरच तोल सांभाळण्यासाठी सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना शिवसेनेनं दिलेल्या छत्रीचा उपयोग होईल, असं इंगवले यांनी नमूद केलं. छत्री वाटप करण्याचा उद्देश तालुका प्रमुख राजू यादव यांनी विशद केला. यावेळी दत्ता फराकटे, राजू सांगावकर, शरद माळी, वैभव पाटील, योगेश लोहार, विकास मौर्य, सुनील चौगुले, गणेश भोसले, संदीप चौगुले, अजित चव्हाण, बंडा पाटील, संकेत चौगले, जयसिंग चौगले यांच्यासह शिवसैनिक आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.